लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai मध्ये 1993 साली झालेल्या बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी सलीम कुत्ता हा shivsena चे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक शहर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासोबत पार्टी करत होता असा आरोप करत त्याबाबतचा फोटो भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आज विधानसभेत झळकावलेला आहे आणि त्यामुळे विधानसभेत एकच खळबळ उडाली आहे. 12 मार्च 1993 या दिवशी Mumbai मध्ये 12 ब्लास्ट झाले. संपूर्ण देशाला हादरवून देणारा हा दिवस होता. देशातील हा सर्वात मोठा बॉम्बस्फोट म्हणावा लागेल. या हल्ल्यात तब्बल 257 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 700 पेक्षा अधिक जण हे जखमी झाले होते. या हल्ल्याच्या कटू आठवणी आज देखील अंगावर शहारे आणतात. आणि याच बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी दाऊद इब्राहिमचा खास शूटर सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता यालाही या कटात सहभागी असल्यानं न्यायालयाला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. आणि या सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता सोबतचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मैं हूँ डॉन या गाण्यावरचा डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. Mumbai त 12 ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून दहशत माजवणारा देशद्रोही सलीम कुत्ता याला पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देताना सुधाकर बडगुजरांचा फोटो देखील व्हायरल झालेला आहे.
दरम्यान सुधाकर बडगुजर यांची तातडीनं चौकशी करावी, त्यांनी काय भेट दिली, नाशिकमध्ये मोठं काही घडवायचं नियोजन आहे का, याची चौकशी झालीच पाहिजे असं नितेश राणे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. 257 निष्पाप लोकांचे बळी घेणारा आणि shivsena भवन उडवण्याचा कट रचणाऱ्याचं स्वागत सुधाकर बडगुजर का करत होते, त्यासोबतच हेच यांचं बेगडी हिंदुत्व आहे का, असे सवाल देखील नितेश राणे यांनी उपस्थित केलेले आहे. बडगुजर यांना नाशिकचा डॉन व्हायचंय का, ही पार्टी कुठे झाली, असे अनेक सवाल यावेळी आमदार नितेश राणे यांनी उपस्थित केलेले आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या या व्हायरल व्हिडिओमुळे सर्वत्र प्रचंड खळबळ उडाली आहे.